Welcome to my blog. ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज चाललोय बांद्रा फोर्टला. असंच निघालोय मित्रासंग, एक ब्लॉग करावं म्हणलं. आता किती दिवस झाले आपला ब्लॉग येत नाही ते. मी आठ दिवसातून एक ब्लॉग टाकणार आहे सध्या तरी. गाईज, तुम्ही बघू शकता आलिया भटचं घर आहे मागे, तर सुप्रसिद्ध घर आहे. चला इथे नजारा दाखव चला. ओहोटीची वेळ आहे म्हणून काही नाही वाटत. चालू आहे. आम्ही जरासा बसलेलो इथं. हा पुढचा नजारा पाहू पाहून जरासा आनंद घेतोय त्या नजाऱ्याचा. आता ओहोटी सुरू आहे, तुम्ही बघू शकता. इंटरेस्ट आहे. इथं भरपूर पिक्चर शूटिंग झालेत. तुम्ही इथे भरपूर प्रकारचे पिक्चर शूट झालेले आहेत, जसे की जाने तू जाने ना, वॉन्टेड यासारखे भरपूर प्रसिद्ध फिल्म शूट झालेले आहेत. हा तुम्ही यूट्यूबवर जाऊन पाहू शकता. ते पिक्चर इथे शूट झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. ठरलं चल. या किल्ल्याला इंग्लिशमध्ये कास्टेला डी अगुआडा असे म्हणतात. याचाच अर्थ की समुद्राचा बिंदू.
गाईज, थोड्याच वरी आल्यावर खेळण्याचे Garden आहे लहान मुलांचे, आपण जाऊन बघूया. इथे खास सोय ठेवली आहे मुलांसाठी, आपण वरी जाऊया. हे हाच गडाचा टॉप आहे. हा बांद्री वरळी सीलिंग केलेला आहे, पुढून बघू शकता गाईज तुम्ही. मेन साईड होती त्याचे काम चालू आहे, बघू शकता तुम्ही.
जी मेन साईड होती त्याचं काम चालू आहे गाईस, तुम्ही पाहू शकता
हीच साईड चालू आहे काम.
ही साईड आणि या साईडून तुम्हाला हे हा नजारा दिसेल. इथं खूप गर्दी आहे.
जास्त काही दाखवण्यासारखं नाही या व्हिडिओमध्ये. जी जागा आहे ती रिकन्स्ट्रक्शनला आहे, अर्धी तर जागा रिकन्स्ट्रक्शनमध्ये गेली आहे याची, आणि पार्कच चालू ठेवलेलं आहे लोकांनी. आणि तुम्ही व्ह्यू पॉईंट बघू शकता तुम्ही तिथला. तर लवकरात लवकर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल. दर बुधवारी आपले व्हिडिओ येणार आहेत तसे तरी. आज डेलीचे ब्लॉग येतील, पण त्याला टाइम लागेल थोडा. मित्र इथे एक्सरसाइज करताना गाईज. आता इथंच व्हिडिओ संपवत आहे मी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, प्रेस बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. अशाच नवीन जोशात दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया.